सर, तुम्हाला काय त्रास होता?
बॅक पेनचा त्रास होता खूप अं, दिवसापासून बॅक पेनचा त्रास होता, पण कुठेही फरक अं, नाही पडला.
बरोबर.
पण तुमच्या पहिल्या थेरपीत बॅक पेन जवळपास ऐंशी टक्के रिलीफ वाटलं.
बर. अरे वा, छान रिझल्ट आला. तुम्ही याच्या आधी काय काय दवाखान्यात गेले होते?
हो, भरपूर दवाखाने केले.
काय रिझल्ट नाही आला?
नाही, रिझल्ट काही नाही आला.
बरोबर.
हो, एक ऐंशी टक्के म्हणजे डायरेक्ट पूर्ण रिलीफच वाटू राहिला.
हा, म्हणजे कुठल्याही मेडिसिन न खाता?
कुठली मेडिसिन न खाता.
फक्त ते आपल्या थेरपीने तुम्हाला.
थेरे तुमच्या थेरपी मार्फतच पूर्ण रिलीफ झालं.
बरोबर. सर, तुमचा त्रास सांगा.
माझा त्रास एल फोर आणि एल फाईव्ह मध्ये तिथं मला खूप पेन होत.
अच्छा.
त्यामुळे माझ्या दैनंदिन कामामध्ये त्याचा खूप असर होतो. आणि इथं आल्यानंतर जे तुमच्या थेरपीने खूप चांगला असर पडलाय मला.
अच्छा. काम काय करता सर?
माझा म्हणजे डेअरी व्यवसाय होता आणि पोल्ट्री उद्योग आणि दुकान पण आहे.
अच्छा. लोकांसाठी काय संदेश देऊ शकता?
लोकांसाठी हेच संदेश आहे की इथं आल्यानंतर आम्हाला थोड्याच वेळामध्ये आराम मिळालेला आहे. म्हणजे दोन
कारण काय होतं, बऱ्याच वेळेस पेशंट पहिलं ऑर्थोपेडिक वगैरे करतात, पेन किलर गोळ्या वगैरे खातात.
हो. पासून या आजाराने त्रस्त आहे.
बरोबर.
अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या गोळ्या औषधांनी सुद्धा माझ्या किडनीला कायम सुजेने आणि शरीरावर विपरीत परिणाम व्हायचा का मानसिक त्रास होणं किंवा त्या गोळ्यांनी ना साईड इफेक्ट जास्त व्हायचे.
बरोबर.
त्यामुळे दोन हजार दहा पासून मी त्रस्त आहे या आजाराने.
बरोबर.
पण या थेरपीने मला चांगला आराम मिळतोय.
शंभर टक्के. धन्यवाद. Mahalakshmi pen relief centre, Chondi. नक्कीच मित्रांनो, तुम्ही पण अशा काही गोष्टी त्रास असाल, कुठल्याही गोष्टी, एक वेळ औषध खाण्यापूर्वी आपल्या महालक्ष्मी पेन सेंटरला अवश्य भेट द्या. धन्यवाद.